अध्यक्ष यांच्याही वाढदिवसानिमित्तानं मी आलो आणि आज कोकणमध्ये विभागीय सहकाराचं प्रशिक्षण केंद्र आपण चिपळूणमध्ये उभं करू अशा प्रकारचं मी जाहीर केलंय. राज्य संघाच्या माध्यमातून ती आम्ही कार्यवाही करू.
कोयनेचं पाणी जे आहे ते पूर्णपणे मुंबईकडे वळवण्याचं कार्य आपण मगाशी बोलला की एखादा प्रकल्प कोकणामध्ये व्हावा, जर त्या पाण्यावरती प्रक्रिया करून तेच एखादा प्रकल्प करणे कोकणामध्ये करण्यात आलं तर काय होईल?
कुठलाही प्रकल्प कोकणच्या तरुणांनी पुढे येऊन करावा, उद्योजकांनी करावा, लागेल ते सगळे सहकार्य अर्थपुरवठ्याचा आणि बँकेचं करूच सरकारी त्याच्या पाठीशी उभं राहील.
सर, अजित पवारांनी करुणा शर्मा ज्या IPS अधिकारी आहेत त्यांच्यावरती आक्षेपार्ह बोलले होते.
करुणा शर्मा नाही, कृष्णा म्हणून.
कृष्णा शर्मा जे आहेत त्यांच्यावरती आक्षेपार्ह बोलले होते, त्याच्यावरती नेमकं पुढे काय?
नाही, त्याच्यावर अजितदादांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, त्यामुळे पुन्हा तो विषय चघळण्यात काही
सुप्रिया सुळेंनी पंतप्रधानांना तक्रार केलेली आहे की अजित पवारांवर कारवाई व्हावी याच्यावर.
नाही. अजितदादांनी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे, आता त्यांनी केलंय, पंतप्रधान योग्य ती दखल घेतील.
तर अशा पद्धतीने
सर, एक शेवटचा प्रश्न आहे, राज्य महिला आयोग याच्यावर काय करतोय? कारण एका महिलेला, एक IPS अधिकारी महिलेला जर असं बोलत असेल तर.
या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, अजित पवार साहेबांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा आता तो विषय चघळण्यामध्ये काही अर्थ नाही.
नाही, अशा पद्धतीने नेते जर IPS अधिकारी.
नाही, मला वाटतं अजितदादांच्या खरं म्हणजे बोलणं कोणी समर्थन करू शकत नाही, परंतु त्यांच्या स्वभावाप्रमाणे ते बोललेले होते, परंतु ते चुकीचंच आहे.
तर
प्रशिक्षणासंदर्भात कोकणच्या सहकार प्रशिक्षणासंदर्भात.
हो, आपण कोकणामध्ये विभागीय प्रशिक्षण केंद्र रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गासाठी मी घोषित केलंय राज्य संघाच्या वतीनं आणि येणाऱ्या काही काळात आपण त्याची रचना करू आणि यंत्रणा देऊन कोकणात सहकार कसा वाढेल यासाठी आपण प्रयत्न करू.
वैभव गडेकरांचा पक्षप्रवेश लांबणीवर जातोय.
होणार आहे त्यांचा पक्षप्रवेश.